आणि या ठिकाणी मान खटावचे जलनायक आमदार म्हणून ज्यांची ख्याती अखंड महाराष्ट्रभर आहे, असे मान खटावचे विद्यमान आमदार आदरणीय जयकुमार गोरेभाऊ यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी फायनल फेरा. फायनलसाठी तास क्रमांक 1.
सन्माननीय लोकप्रिय आमदार सन्मान्य जयकुमार गोरेभाऊ यांच्या शुभहस्ते चिठ्ठ्या काढल्या जातात.
फायनलसाठी तास क्रमांक 1 लक्ष द्या. एक वती कुमारी कार्तिकी किरण राऊत बदलापूर, अमोल पैलवान वाटेगाव अ, सेमी फायनल 6ची विजेती गाडी. फायनलसाठी तास क्रमांक 2 भद्रा मारुती प्रसन्न संभाजीनगर, मोहिल सेठ धुमाळ सुसगाव अ, संभाजीनगर पैलवान ग्रुप वाई, सेमी फायनल 4ची विजेती गाडी. फायनलसाठी तास क्रमांक 3 तळेश्वर प्रसन्न कुमारी आयेशा ND Sheth Patil आणि सरकार ग्रुप नेवरी मुंबई, सेमी फायनल 1ची विजेती गाडी. फायनलसाठी तास क्रमांक 4 आई गावदेव प्रसन्न कापरी, सिद्धी प्रसन्न प्रथमेश वैभव शेठ मुठे कोळगाव बदलापूर, सेमी क्रमांक 11ची विजेती गाडी. फायनलसाठी तास क्रमांक 5 भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर, सेमी क्रमांक 8ची विजेती गाडी. फायनलसाठी तास क्रमांक 6 पैलवान विराज नानासाहेब पिसे पडारवाडी शिरवळ, सेमी क्रमांक 2ची विजेती गाडी. फायनलसाठी तास क्रमांक 7 नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, स्वामिनी सचिन शेठ घरात भद्रा मारुती प्रसन्न छत्रपती संभाजीनगर, सेमी फायनल 3ची विजेती गाडी. फायनलसाठी तास क्रमांक 8 कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद, सेमी फायनल 7ची विजेती गाडी. फायनलसाठी तास क्रमांक 9 जय हनुमान प्रसन्न श्रेयस प्रमोद शेठ घुले पाटील आणि घुले पाटील तालीम संघ मोहम्मदवाडी पुणे वडूज अ, सेमी फायनल 5ची विजेती गाडी. फायनलसाठी तास क्रमांक 10 जय हनुमान प्रसन्न सार्थक विजय पाटील आगा शिवनगर विंग, सेमी फायनल 9ची विजेती गाडी. आणि फायनलसाठी तास क्रमांक 11 मा तुळजा भवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, सेमी क्रमांक 10ची विजेती गाडी. 11 ही गाडी मालक गाड्या झोपायला घ्या.
सर.